नमस्कार. हवामान अंदाज आणि बातम्या या आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये मी किरण वाघमोडे तुम्हा सर्वांचं स्वागत करतो. आज एक डिसेंबर सायंकाळचे साडेपाच वाजलेत. पाहूयात आज रात्री तसेच हा जो काही येणारा आठवडा आहे या आठवड्यात राज्यातील हवामान कसे राहील. या आठवड्यात राज्यात अवकाळी पाऊस पाहायला मिळणार आहे, त्याची सविस्तर माहिती घेणार आहोत. पण त्यापूर्वी चॅनलवरती नवीन असाल आणि अशाच प्रकारे हवामानाचे अंदाज पाहायचे असतील तर चॅनलला आत्ता सबस्क्राईब करून घ्या. सर्वात प्रथम जे काही चक्रीवादळ बनलं आणि हे चक्रीवादळ साधारणतः पुदुच्चेरीच्या आसपास जाऊन धडकलेलं आहे आणि या चक्रीवादळामुळे त्या ठिकाणी पाचशे मिलीमीटर, काही ठिकाणी तीनशे मिलीमीटर, काही ठिकाणी चारशे मिलीमीटर इतक्या मोठ्या पावसाच्या नोंदी झालेल्या आहेत. आणि याचा जो राहिलेला आता अंश आहे तो असा पश्चिमेकडे सरकेल. अरबी समुद्रात त्याला थोडीशी बळकटी मिळू शकते, एखादं कमदाबाद क्षेत्र पुन्हा एकदा बनू शकते. पण ही सिस्टीम राज्यापासून सध्या तरी दूर जाताना दिसते. पण याचा जो काय थोडाफार प्रभाव असेल की बंगालच्या उपसागरातील बाष्पयुक्त वारे पूर्वेकडून पश्चिमेकडे किंवा दक्षिणेकडून असं उत्तरेकडे अशा प्रकारे राज्यात जे काही पोहोचणार आहे, तर त्यामुळे राज्यात या आठवड्यात आपल्याला अवकाळी पाऊस हा पाहायला मिळणार आहे. यातही हा जो काय पाऊस असेल थोड्याफार जिल्ह्यांसाठीच गडगडाटी स्वरूपाचा राहील, तर बऱ्यापैकी जिल्ह्यांमध्ये ढगाळ हवामान आणि क्वचित हलके थेंब किंवा हलके सरी अशा प्रकारचाच हा पाऊस राहील. जर आपण सॅटेलाईट इमेजमध्ये पाहू शकतो ज्या ठिकाणी सिस्टीम आहे त्या ठिकाणी तमिळनाडू आणि त्याला लागून असल्या कर्नाटकचा बेंगलोरच्या आसपासचा भाग आहे त्या ठिकाणी पावसाचे चांगले ढग आहेत. बाकी उत्तरेकडे कमी शक्तिशाली असताना पण एक पश्चिमी आवर्त आहे, त्यामुळे थोडीफार बर्फवृष्टी होण्याचा अंदाज आहे. आणि सध्याचे राज्यातील सॅटेलाईट इमेज पाहिली, सध्याची स्थिती पाहिली तर जशा प्रकारे अंदाज दिला तसं गडचिरोलीच्या दक्षिणेकडील तालुक्यांमध्ये ढगाळ हवामान आणि थोडाफार पाऊस हा या ठिकाणी पाहायला मिळतोय. या व्यतिरिक्त सातारा, कोल्हापूर, सांगली, सोलापूर, अहिल्यानगरचा दक्षिण भाग, बीडचा भाग आहे, धाराशिव, लातूर, नांदेड, तसेच इकडे भंडारा, गोंदिया, चंद्रपूर, यवतमाळ या ठिकाणी थोडेफार ढग आलेले आहेत, ढगाळ वातावरण बऱ्यापैकी वाढले. तसंच राज्याच्या बऱ्याच भागांमध्ये मात्र अजूनही या ठिकाणी सॅटेलाईट इमेजमध्ये व्यवस्थित दिसत नसले तर राज्यातील बऱ्याच ठिकाणी अतिउंचावरचे ढग आहेत. पण या अतिउंचावरच्या ढगांमुळे पावसाची कसलीच शक्यता नाही. आणि आज रात्री जो काय पावसाचा अंदाज आहे थोडाफार तो गडचिरोलीच्या दक्षिण भागांमध्ये हलके मध्यम पाऊस तरी होण्याची शक्यता आहे. बाकी इतर ठिकाणी विशेष पावसाचा अंदाज नाही. तसेच नांदेडचा काय भाग असेल, सा सांगलीचा थोडाफार भाग असेल, ढगाळ हवामान क्वचित थोडेसे हलके थेंब होऊ शकतात. विशेष मोठ्या पावसाची शक्यता आज रात्रीसाठी तरी दिसत नाही.
यानंतर उद्याचा अंदाज पाहिला तर सोमवारीचा जर आपण अंदाज पाहिला तर आपल्याला उद्या कोल्हापूर, सांगलीच्या दक्षिण भागात, बेळगावच्या काही भाग असतील या ठिकाणी मेघगर्जनेसह थोड्याफार पावसासाठी वातावरण अनुकूल होताना दिसतंय. असं नाही की हा पाऊस सार्वत्रिक होईल, थोड्या क्षेत्रावरती गडगडाट आणि पाऊस होऊ शकतो. खास करून दक्षिण भागात पावसाची शक्यता ही बऱ्यापैकी दिसते. काय बदल असतील, काय अपडेट असतील तर उद्या सकाळच्या व्हिडिओमध्ये सुद्धा तुम्हाला कळवण्यात येतील. तालुकाने अंदाज देण्याचा सुद्धा उद्या आपण प्रयत्न करू. पण व्हिडिओ पाहायचा असेल उद्याचा तर चॅनलला आता सबस्क्राईब करून घ्या. बाकी उद्याचा जर अजून इतर ठिकाणचं पाहिलं तर सातारा, सिंधुदुर्ग, गोवा, सोलापूर, धाराशिव, बीडचे दक्षिण भाग, परभणी, हिंगोली, लातूर, नांदेड, यवतमाळ, चंद्रपूर, भंडारा, गोंदिया, गडचिरोली हे जे काही बऱ्यापैकी जिल्हे आहेत या ठिकाणी बऱ्याच प्रमाणात ढगाळ वातावरण हे पाहायला मिळेल. आणि या ढगाळ हवामानासह एखाद्या ठिकाणी हलक्या थेंबांची शक्यता राहील किंवा हलके असर होण्याची शक्यता राहील. धोक्याचा इशारा सध्या या ठिकाणी दिसत नाही. तसंच राज्याच्या इतर ठिकाणी सुद्धा ढगाळ हवामानात वाढ होईल, मात्र पावसाची शक्यता इतर भागांमध्ये सुद्धा नाही. आणि बदललेल्या वाऱ्यांच्या प्रभावाने राज्यातील थंडी गायब होईल. जवळपास या आठवडाभरामध्ये आपल्याला राज्यात थंडी पाहायला मिळणार नाही. हा सोमवारचा अंदाज झाला. सोमवारनंतर मंगळवारचा जर अंदाज पाहिला तर मंगळवारी अरबी समुद्रात सिस्टीम पोहोचण्याची शक्यता दिसते, पण विशेष मोठा परिणाम मंगळवारी आपल्या राज्याच्या वातावरणावर दिसणार नाही. मंगळवारी राज्यात बऱ्यापैकी सर्वच जिल्ह्यांमध्ये खूप जास्त ढग दाटलेले पाहायला मिळतील आणि या ढगाळ हवामानासह एखाद्या ठिकाणी एकदम हलके थेंब पडण्याची शक्यता राहील. एक मिलीमीटरपर्यंत थोडाफार पाऊस झाला तर होईल, म्हणजे तो खूप कमी आहे आणि शक्यता व्याप्ती खूपच कमी क्षेत्रासाठी आहे. त्यामुळे मंगळवारी ढगाळ हवामानासह क्वचितच थेंब होऊ शकतात, विशेष धोका नाही. त्यातल्या त्यात हा पाऊस मराठवाडा, मध्य महाराष्ट्र आणि विदर्भाच्या दक्षिणेकडील किंवा बाकीच्या भागांच्या आसपास विशेष करून राहील. मंगळवारनंतर जर का आपण बुधवारचा अंदाज पाहिला तर बुधवारी जो काही पाऊस असेल राज्यात तो मंगळवारसारखाच विशेष तीव्रता राहणार नाही. राज्याच्या दक्षिणेकडील भागांमध्ये ढगाळ हवामानासह हलके थेंब होण्याची शक्यता थोडीशी अधिक आहे, पण व्याप्ती कमीच राहील. उत्तरेकडील भागांमध्ये ढगाळ हवामानासह एखाद्या ठिकाणी थोडेसे एक दोन थेंब अशा प्रकारचा पाऊस होऊ शकतो, पण त्याचीही शक्यता थोडी कमीच आहे. बुधवारनंतर मात्र गुरुवारी राज्यात काही जिल्ह्यांमध्ये पुन्हा एकदा गडगडाटी पावसासाठी वातावरण अनुकूल बनतंय.
गुरुवारी सातारा, सांगली, कोल्हापूर, सिंधुदुर्ग, रत्नागिरी, गोवा, बेळगाव, सोलापूर, धाराशिव हे काही राज्याच्या दक्षिणेकडील भाग असतील या ठिकाणी गडगडाटी पावसासाठी वातावरण थोडंसं अनुकूल होताना दिसतंय, पण हाही पाऊस सार्वत्रिक नाही, काही ठिकाणीसाठीच हा पाऊस पाहायला मिळेल. तसेच गुरुवारी राज्याच्या इतर उर्वरित उत्तरेकडील भाग असेल, उत्तर मध्य महाराष्ट्र, मराठवाड्याचा राहिलेला भाग, विदर्भाचा भाग असेल, ढगाळ हवामान आणि क्वचितच कुठेतरी थोडेफार थेंब होऊ शकतात. विशेष शक्यता इतर ठिकाणी सुद्धा नाही. गुरुवारनंतर शुक्रवारचं जर पाहिलं तर ही स्थिती आहे की दक्षिणेकडील थोडेफार जिल्हे आहेत या ठिकाणी थोडासा गडगडाट किंवा पाऊस होऊ शकतो. इतर जिल्ह्यांमध्ये ढगाळ हवामानच राहण्याची शक्यता आहे किंवा थोडेफार एक दोन हलके थेंब होऊ शक होण्याची शक्यता दिसते. विशेष पावसाचा अंदाज नाही. शनिवारी सुद्धा दक्षिणेकडीलच भाग असतील, दक्षिणेकडील भागातच थोडाफार पाऊस. रविवारी सुद्धा थोडाफार दक्षिणेकडेच पावसाची शक्यता थोडीशी अधिक दिसते, तर इतर ठिकाणी विशेष मोठ्या पावसाचा अंदाज सध्या तरी दिसत नाही किंवा थोडेफार थेंब झाले तर होतील इतर ठिकाणी. दक्षिणेकडील भागातच थोडासा गडगडाट किंवा थोडासा पाऊस होण्याची शक्यता दाखवते. आणि जर आपण हवामान विभागाचे अंदाज पाहिले, हवामान विभागाने उद्या राज्यातील धाराशिव, सोलापूर, सांगली, कोल्हापूर, कोल्हापूरचा घाटाकडील भाग आणि सिंधुदुर्ग या ठिकाणी हलका मध्यम पाऊस किंवा गडगडाट होण्याची शक्यता वर्तवलेली आहे, पण तुर्तास धोक्याचा इशारा दिलेला नाही. तसेच यवतमाळ आणि गडचिरोली या दोन जिल्ह्यांमध्ये सुद्धा हलक्या पावसाचा अंदाज हवामान विभागाने वर्तवला आहे. बाकी राज्याच्या इतर ठिकाणी हवामान कोरडे राहील असा हवामान विभागाचा अंदाज आहे. त्यानंतर आपण तीन तारखेचा अंदाज पाहिला तर तीन तारखेला कोल्हापूर, कोल्हापूरचे घाटाकडील भाग आणि सिंधुदुर्ग या जिल्ह्यांमध्ये मेघगर्जनेसह सोसाट्याच्या वाऱ्यासह पावसाचा येलो अलर्ट हवामान विभागाने दिला आहे. तसेच रायगड, रत्नागिरी, सातारा घाट, पुणे घाट, राहिलेला पुणे आणि सातारा तसेच सांगली, सोलापूर, धाराशिव, लातूर आणि नांदेड या जिल्ह्यांमध्ये हलका मध्यम पाऊस किंवा गडगडाट होण्याची शक्यता आहे, पण यांना तीन तारखेला तरी धोक्याचा इशारा दिलेला नाही. तसेच वाशिम, यवतमाळ, चंद्रपूर आणि गडचिरोली या जिल्ह्यांमध्ये सुद्धा तीन तारखेला हलक्या पावसाची शक्यता हवामान विभागाने वर्तवली. तीन तारखेनंतर चार तारखेचे जर आपण इशारे पाहिले तर चार तारखेला हवामान विभागाने रत्नागिरी, सिंधुदुर्ग, सातारा घाट, घाट विभाग सोडून राहिलेला सातारा, कोल्हापूर घाट आणि राहिलेला कोल्हापूर या ठिकाणी मेघगर्जनेसह सोसाट्याच्या वाऱ्यासह पावसाचा येलो अलर्ट दिला आहे. तसेच रायगड, पुण्याचा घाटाकडील भाग, राहिलेला पुण्याचा भाग तसेच सांगली, सोलापूर, धाराशिव, लातूर आणि नांदेड या जिल्ह्यांमध्ये हलका मध्यम पाऊस किंवा गडगडाट होण्याची शक्यता वर्तवली. तर वाशिम आणि चंद्रपूर या जिल्ह्यांमध्ये हलक्या पावसाचा अंदाज वर्तवलेला आहे.
बाकी राज्यातील इतर जिल्ह्यांमध्ये हवामान कोरडे राहील असा हवामान विभागाचा अंदाज आहे. त्यानंतर पाच तारखेचा हवामान विभागाचा अंदाज पाहिला तर रायगड, रत्नागिरी, सिंधुदुर्ग, पुण्याचा घाट, साताऱ्याचा घाट, कोल्हापूरचा घाटाकडील भाग, त्यानंतर पुणे, सातारा, कोल्हापूरचा राहिलेले भाग, सांगली, सोलापूर, धाराशिव, लातूर, नांदेड या जिल्ह्यांमध्ये हलका मध्यम पाऊस किंवा गडगडाट होण्याची शक्यता वर्तवण्यात आलेली आहे. तुर्तास धोक्याचा इशारा पाच तारखेसाठी नाही आणि राहिलेल्या राज्यातील जिल्ह्यांमध्ये हवामान कोरडे राहण्याचाच अंदाज आहे. बाकी यानंतर जर आपण I I T एमचा अंदाज पाहिला तर जो काय पावसाची शक्यता वर्तवली या I I T एमच्या मॉडेलनुसार या आठवड्यात एक ते सात डिसेंबर या कालावधीत राज्याच्या दक्षिणेकडील भागांमध्येच पाहू शकता की सांगली, सोलापूर, त्यानंतर साताऱ्याचा काय भाग असेल, सिंधुदुर्ग, गोवा, बेळगाव, गडचिरोली या ठिकाणीच किंवा लातूर, नांदेडचे काय भाग असतील, धाराशिवचे काय भाग आहे, ह्या जो का दक्षिणेकडील जो भाग आहे या दक्षिणेकडील भागाच्या आसपासच पावसाची शक्यता ही वर्तवण्यात आलेली आहे I I T एमच्या मॉडेलनुसार. बाकी सध्याच्या अपडेटमध्ये इतकंच. दररोज हवामानाचे अंदाज पाहण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करा. या आठवड्यात थंडी नाही, मात्र पुढच्या आठवड्यात पुन्हा एकदा राज्यात थंडी परतणार आहे.